तर जय महाराष्ट्र मित्रो मित्रो स्वागत आहे तुमचं Bouncer ka Business या यूट्यूब कार्यक्रमामध्ये. जर मित्रो तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आता सबस्क्राईब करा. आतापर्यंत तुम्ही सबस्क्राईब नाही केलेलं आहे, लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून माझा प्रत्येक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रो, जे आता सध्या पावसाचे दिवस चालू झालेले आहेत, भरपूर जण पाळण्यासाठी गोरे घेतात, छोटे छोटे गोरे. तर त्यांच्याच त्यांची आवड असती, त्यांच्या आवडीनुसार आपण छोटे एकदम आदत पिल्ले, आदत वासरं जे आहेत ते आदत वासरं एकदम गरम वासरं घेऊन आले आहोत आपल्या फार्मला, आपल्या गोट्यावर. बघू शकता, हे बघा हे पिल्लू, हे आदत पिल्लू आणि हे हे आदत पिल्ले, आदत वासरं आपण घेऊन आले आहेत. हे आपल्या फार्मला, आपल्या गोठ्याला आपण घेऊन आले आहेत. त्यांची किंमत ऐकून तुम्ही दंग व्हाल, कारण की हे अशा आदत पिल्ले एक तर विक्री नसतात, कोणी शेतकरी त्यांना देत नाही, कोणी शेतकरी त्यांची विक्री करत नाही. तर आपण यांची विक्री काढली आहे, विक्रीसाठी हे आपल्याकडे आलेले आहेत आणि आपण यांची विक्री करणार आहोत. तर मित्र, हे आदत पिल्ले फक्त आणि फक्त आपण तुम्हाला चोवीस हजारला देऊ. बारा बारा हजारला पिल्लू, बारा हजारला तुम्हाला या किमतीमध्ये, बारा हजारामध्ये तुम्हाला शेळी नाही मिळणार. शेळी जी शेळी शेपूट असते ती ती पण नाही भेटणार. तर आपण फक्त फक्त आणि फक्त बारा हजारला हे पिल्लू देऊ केलंय तुम्हाला. चोवीस हजारला जोड देऊन टाकू मित्र, चोवीस हजारला हे जोड तुम्हाला देऊन टाकू. हे पाळायसारखा जोड एका वर्षामध्ये आवताला, कामाला, प्रत्येक पुढच्या जर याच दिवसात तुम्ही बघाल तर उन्हाळ्यामध्ये प्रत्येक कामाला चालणारे आहेत वासरं. आणि असे आदात वासरं तुम्हाला कुठेच मिळणार नाही. ते असे वासरं तुम्हाला मार्केटमध्ये विकाय विक्रीला सुद्धा नसतात. तर हे वासरं आपल्याकडे आपण आपल्या फार्मला घेऊन आले आहोत. आणि हे वासरं जर तुम्हाला पाहिजे असतील तर लगेच डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, त्वरित मला संपर्क करा, कॉल करा, मेसेज करा मित्रो, आणि मला कळवा की तुम्हाला पाहिजे असतील. जर माझ्या तालुक्या जिल्ह्यातून तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर तिथपर्यंत तुम्हाला होम डिलिव्हरी फ्री देऊ. आणि मित्रो, हे वासरं फक्त आणि फक्त तुम्हाला चोवीस हजारला देऊ. बारा बारा हजारला तुम्हाला शेळी नाही मिळणार, त्या दामामध्ये मी तुम्हाला गोरा देत आहे. गोरा मित्रो, होणारा एक बैल, होणारा एक एक बैल तुम्हाला मी देत आहे फक्त आणि फक्त चोवीस हजारामध्ये. तर तुम्ही बघून घेऊ शकता गोरे. गोरे बघा, अशा हरणासारखे पिल्ले आहेत, हे बघून घेऊ शकता. हे गोरे फक्त तुम्हाला फक्त आणि फक्त चोवीस हजारात, बारा हजारात पिल्लू कुठंच मिळणार नाही. अख्ख्या मार्केट बघा, अख्खा बाजार बघा, अख्खा काही पण बघून घ्या, बारा हजारात तुम्हाला पिल्लू मिळणार नाही म्हणजे मिळणार नाही. ते पिल्लू आपण तुम्हाला फक्त आणि फक्त बारा हजारला आपल्या फार्मला, आपल्या गोठ्यावर देत आहोत. धन्यवाद मित्र.